पण आता एक नवीन गाणं आलं, तुम्ही सगळ्यांनी ऐकलं असेल. कोणतं? अरे ललकारी ललकारी देऊन ललकारी, अब ललकारी ललकारी देऊन ललकारी, अशी अरे बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली,
अरे बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली,
बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली.
बघा, अरे भला भला त्यांच्या पुढ्यात झुकला, अरे भला भला त्यांच्या पुढ्यात झुकला, आणि कुणीच नाही बडे बाबा समोर टिकला,
कुणीच नाही बडे बाबा समोर टिकला, कुणीच नाही बडे बाबा समोर टिकला.
अव लई भारी लई भारी सगळ्यात लई भारी, लई भारी लई भारी सगळ्यात लई भारी. कोण? अरे बंगाली बंगाली रे बाबा
बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली,
चला, अरे बंगाली बंगाली रे बाबा
बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली.
दादा गुरु मच्छिंद्रनाथजी महाराज की अलख निरंजन.
बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली,
अरे बंगाली बंगाली रे बाबा
बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली.
बघा, अरे भला भला त्यांच्या पुढ्यात झुकला, अरे भला भला त्यांच्या पुढ्यात झुकला, आणि कुणीच नाही बडे बाबा समोर टिकला,
कुणीच नाही बडे बाबा समोर टिकला, कुणीच नाही बडे बाबा समोर टिकला.
अव लई लई भारी, सगळ्यात लई भारी, लई भारी लई भारी, सगळ्यात लई भारी. होय. अरे बंगाली बंगाली रे बाबा.
बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा आलाय बंगाली.
अरे बंगाली बंगाली रे बाबा.
बंगाली बंगाली रे बाबा.
उत्तर महाराष्ट्र युवा हिंद केसरी म्हणून ओळख असणारे श्री गणेश भाऊ बनकर यांना मी विनंती करतो.
गुरुमाऊली योगेश भाऊ शेवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली निफाड येथील पंचक्रोशीतील सर्व आदेश ग्रुपचे सर्व सन्माननीय मित्र या कार्यक्रमाला आवर्जून आपण सर्वजण उपस्थित झाले. आमचे अत्यंत जवळचे मित्र आकाशभाऊ शिंदे यांचा हा जो भक्तिगीताचा कार्यक्रम आहे, नाथांचा भक्तिगीताचा कार्यक्रम शिंगव्याला मागच्या दोन महिन्यापूर्वी त्या ठिकाणी आमचे मित्र निखिल डेरे यांनी भरवला होता. त्या कार्यक्रमाला इच्छा असतानाही मला उपस्थित राहता आलं नाही. आज निरोप मिळाला तर मी तात्काळ या कार्यक्रमाला मयूर काळे असतील, आमचे शिवम मेदने असतील, सागर पाटील कुंदे असतील, दिलीपबाबा असेल, संदीप भाऊ जवगाले असेल, यांच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलो. इथं आल्याच्या नंतर जो काही दहा मिनिटापूर्वी इथे आलो आणि जो काही पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स या ठिकाणी मला मिळाले, निश्चित चांगल्या प्रकारचं आपण कार्य या गुरुमाऊली योगेश भाऊंच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये आपण करताय. सर्व नाथ भक्तांना मी माऊलींच्या वतीनं, माझ्या बनकर परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. असे इथून पुढच्या कालखंडामध्ये सामाजिक धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होत जाऊ अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊन थांबतो.
तसेच श्रीराम साऊंड यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात येतोय. मी मंडळाच्या वतीने सचिन भाऊ गीते यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
आज सद्गुरू चैतन्य कानिफनाथ महाराज यांचा प्रकट दिन आहे आणि गुरुमाऊलीने खूप सुंदर अशी फरमाईश दिली.